ठेव फोन, ठेव फोन.
जाऊ दे बाबा, मी ठेवतो, घाबरलो मी. ए, आता ती बाजूला मुलगी गेली ना, तिला वाटलं कॅमेरा चालू आहे आणि तिने असं हात तोंडावरती हात घेतला रे. अपन लोग गए उधर, किधर गाड़ी लेके पेट्रोल सीएनजी डालने के लिए गए. फिर लोकांना लाजून कसं चालेल भाई? नाही चालणार. चल, ती एक तोंड लपून गेली म्हणून ठीक आहे. जर तेच भेंडी आली असती आणि मला विचारलं असतं, तू काय माझी व्हिडिओ बनवतोस काय, तर मी काय उत्तर दिलं असतं भाई? एक तर व्हिडिओ पण ऍक्च्युली मध्ये चालू होती भाई. त्याने हे फुटलं ते इंजिनचं काहीतरी बोलतात त्याला, काय लावलंय भाई, कडक दिसतंय एकदम. मे बी दिसलं असेल तुम्हाला. तिकडे मस्त गाजर बीटाचा आवळ टाकून त्याला ज्यूस बनवायला सांगूया. कंटाळा येतो भाई कामाला जायला जाम. भाई काय आहे ना, तिकडे एवढा रस्ता आहे खुल्ला, तरी पण भाई चिटकूनच जायचंय, सुंदर मुलांची छेड काढूनच जायचंय भाई. तिकडे एवढा कचरा साठलेला आहे, बाप रे बाप. तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल the overthinker, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आहे 23 जून 2025 आणि आज रोजसारखं आपण आपल्या कामावरती चाललोय. आजचा दिवस म्हणजे कसा एकदम सोमवार आहे ऍक्च्युली आज, आणि आज थोडं मंडे म्हणजे एकदम असं थकल्यासारखाच दिवस असतो पूर्ण, त्याच्यामुळे
ठेव फोन.
जाऊ दे बाबा, मी ठेवतो, घाबरलो मी. आजचा सोमवार हा दिवस म्हणजे एकदम असा थकावट भरलेला दिवस असतो. असं मला तो एक्झॅक्ट शब्द नाही आठवत आहे त्याला काय बोलतात ते. असा थकान भरा दिवस असतो ना, थकान भरा दिवस तो असा असतो. तर आज आपण एका बाजूने चाललोय शांतपणे. आणि ऍक्च्युली मी काल संडे होता तर काल ऍक्च्युली मला काही शूट करायला भेटलं नाही, कारण की आपल्या गाडीला HSRP ची नंबर प्लेट बसवायला नेली. नंतरला आपली बँजो पार्टी आहे ऍक्च्युली, तर ते पण मी एक दिवशी कव्हर करेन आपल्या ब्लॉगमध्ये कधीतरी. तर काय बोलत होतो मी? हा, कालचा दिवस. तर ऍक्च्युली सकाळी उठला, नाश्ता केला, फिर अपन लोग गए उधर, किधर गाड़ी लेके पेट्रोल सीएनजी डालने के लिए गए. फिर नंतरला आपण गेलो होतो, नाही, पेट्रोल सीएनजी टाकून आलो. नंतरला मी त्या नंबर प्लेटवाल्याला फोन केला की नंबर प्लेट आली असेल तर आपण लावूया का संडेच्या दिवशी, तर तो बोलला या म्हणून. तर गेलो गाडी घेऊन, मित्रांनो दोघ जण मित्र होते सोबत, तर गाडी घेऊन गेलो, नंबर प्लेट लावली. मग रिटर्न येईपर्यंत 3 वाजले. मग आल्यावरती हे केलं मस्तपैकी घरी मम्मीने चिकन आणि पुऱ्या बनवल्या होत्या, त्या खाल्ल्या. आणि परत बँजोचं सामान जरा होतं ते नीट करायचं होतं, म्हणजे बेसचा वगैरे आवाज प्रॉपर येत नव्हता, तर ते प्रॉपर बनवायचं होतं आपल्याला. तर ते प्लेट खोलून वगैरे सर्व प्रॉपर केलं. त्याला वाजले 6, 7:30 काहीतरी झाले ते होईपर्यंत. मग नंतरला काय हे होतं, मग काय घरीच होतो काय करत. ऍक्च्युली आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं जाणवेल की आधीपेक्षा आधीच्या मी 2 व्हिडिओ ज्या अपलोड केल्या होत्या ना, त्याच्याहून याच्यामध्ये थोडंसं माझी बोलायची टोनिंग जी आहे, स्टाईल आहे, थोडीशी तुम्हाला कॉन्फिडंट वाटत असेल. कारण की ऍक्च्युली हे होतं कसं, आपण तोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्याला सवय होत नाही. तरी पण थोडं थोडं मला कसं तरी वाटतंय, पण तरी होऊन जाईल, काय विषय नाही एवढा. कारण की आपल्याला करायचंय तर काहीतरी करावंच लागेल. लोकांना लाजून कसं चालेल भाई, नाही चालणार. तर आपण चाललोय आणि बघता बघता 4 मिनिटाची व्हिडिओ झाले, मला समजलं पण नाही कधी. आज थोडंसं ट्रॅफिक पण जास्त आहे. आता ती बाजूला मुलगी गेली ना, तिला वाटलं कॅमेरा चालू आहे आणि तिने असं हात तोंडावरती हात घेतला रे. ऍक्च्युली कॅमेरामॅनसाठी ह्या सर्व गोष्टी असतात, म्हणजे जे लोक ब्लॉग्स वगैरे बनवतात ना त्यांच्यासाठी हेच प्रॉब्लेम होतो की बाबा काय काय लोकांना म्हणजे असं नाही हे आवडत, तर त्याच्यामुळे थोडंसं सतर्क राहावं लागतं की बाबा चल की एक तोंड लपवून गेली म्हणून ठीक आहे, जर तेच भेंडी आली असती आणि मला विचारलं असतं तू काय माझी व्हिडिओ बनवतोस काय, तर मी काय उत्तर दिलं असतं बाई. एक तर व्हिडिओ पण ऍक्च्युली मध्ये चालू होती. तर असा सर्व सीन असतो. त्याच्यामुळे पब्लिक मध्ये कसं, थांबा एक मिनिट क्रॉस करू आपण. तर मी काय बोलत होतो, पब्लिक मध्ये असं थोडंसं जपूनच हे करावं. जपून म्हणजे एवढा काय इश्यू नाही तसा, पण जरा इकडे तिकडे लक्ष पण ठेवावं लागतं, कुठची गाडी येते कुठची नाही येत आहे. तुम्हाला ही गाडी दाखवतो, ही गाडी बघा आता कॅमेरामध्ये दिसेल. भाई त्याने हे फोटो ते इंजिनचं काहीतरी बोलतात त्याला, काय लावलंय भाई, कडक दिसतंय एकदम. मे बी दिसलं असेल तुम्हाला, जबरदस्त वाटते भाई मोठ्या गाड्या भाई. एक रोला असतो रोला. आता आपण तिकडे मस्त गाजर बीटाचा आवळ टाकून त्याला ज्यूस बनवायला सांगूया आणि तो पिऊन पुढचा रस्ता गाठूया बाई.
कंटाळा येतो भाई कामाला जायला जाम, खूपच खूपच जास्त. आणि मेन म्हणजे आज सोमवार आहे आणि मी आज वेळेपेक्षा 10 मिनिटं लवकर निघालोय. आता तुम्ही म्हणाल लवकर गेलास तर लवकर जा ऑफिसमध्ये. नाही भाई, मी कशाला लवकर जाऊ? ते लोक लवकर सोडतात का? नाही ना. तर आपण पण आज सावकाश जायचं, प्रॉपर लॉक बनवत जाऊया. पण भाई ऑफिसमध्ये बोलाल 10 मिनिटं लवकर किंवा 5 मिनिटं लवकर, नाही बाबा, मी तर नाही जात. पण भाई टायमात जायचं, टायमात सुटायचं, मग काम गेलं बाजूवर. टाइम झाला निघायचं. जास्त किचकिच नाही ठेवायची बाई. जास्त काम केलं की मग जास्त ते म्हणतात ना, ज्याला ज्याला येतं त्यालाच अजून जास्त काम देत राहतात, अशातली गत होईल बाबा. आता आपण आधी रोड क्रॉस करून घेऊया. प्रॉपर क्रॉस झालेला आहे आता. आणि जास्त आलंय आज सोमवार म्हणजे ऍक्च्युली खूपच कंटाळवाणा दिवस असतो. मला वाटतं ही व्हिडिओ आज खूप जास्त मोठी होणार आहे, कारण की मी खूप जास्त बडबड केली व्हिडिओमध्ये. जाम कंटाळा आलाय यार. पण पावसाळी ढग दिसतात पण पाऊसच नाही पडत आहे. वातावरण काय झालंय काय माहिती. हे सगळ्यांना आपल्यामुळेच झालंय. आपण एवढं जास्त प्रदूषण केलं, सगळं डेव्हलपमेंट केली. आता हा बाजूला माझ्या नाला दिसत आहे, पण आता मी प्रॉपर दाखवू नाही शकत. इकडे एवढा कचरा साठलेला आहे, बाप रे बाप. आता तरी पण मी एक दाखवायचं ट्राय करतो. खूपच जास्त कचरा साठलाय तिथे. पाणी कसं पास होत असेल काय माहिती. आणि हे बघा पुढे पावसाळी ढग आहेत नाही आपल्या बॅक साईडवर. हा सूर्यदेव आलेत. खूप कंटाळा आलाय आज. मला हे समजत नाही आपल्याला कामावर जायला कंटाळा यायला येतो की नक्की कोणता कंटाळा येतो ते. चला आता ब्लॉग एंड करायची वेळ आले, तर आता आपण ब्लॉग एंड करूया. मे बी आता तुम्हाला तो कचरा तिकडे दिसत असेल मी पाहिजे तर. भाई काय आहे ना, तिकडे एवढा रस्ता आहे खुल्ला, तरी पण भाई चिटकूनच जायचंय. सुंदर मुलांची छेड काढूनच जायचंय भाई. तो बघा तिकडे किती कचरा आहे ना, बाप रे बाप. मे बी तुम्हाला हा दिसतोय दिसतोय, एवढा कचरा आहे भाई. काय आता चला, आपण ब्लॉग एंड करूया. खूप कंटाळा आला यार. भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.